मंचावरती उपस्थित सगळे माझे मोठे बंधू, बरेचसे की म्हणजे सगळेच पोलीस आहेत आणि सर्वात मेन म्हणजे आपले मार्गदर्शक अ, अमोल सर. सरासरी माझा हा भरतीचा काळ सरासरी दीड वर्ष आहे. दीड वर्षात माझी पोस्ट निघलेली आहे. तर मी आलो, मग पहिल्यांदा माझा भाऊ लागला अगोदर. भाऊ लागल्यानंतर मग मी डिसिजन घेतला, कारण की माझं बीटेक झालं, मी एक वर्ष जॉब पण केला, पण चला म्हणलं गव्हर्नमेंटला लढू. तर गव्हर्नमेंटसाठी मग भाऊ लागला, सपोर्ट झाला थोडा. सपोर्ट झाल्यामुळं मग मी परत इथे अकॅडमी जॉईन केली. अकॅडमी जॉईन केल्यानंतर सरांचे क्लास एक सर असं पण एक पण दिवस नाही की मी क्लास बुडवला नाही, एक दिवस नव्हता. कंप्लीट तीन महिने बॅच चालली, एकही दिवस खाडं नाही धरलं. कारण की एक दिवस जर क्लास बुडला ना तर ते पूर्ण चॅप्टरची आखी वाट लागून जात होती. काही सहा नंबरची पोस्ट बसलेलं आहे. तर याच्यात सगळ्यात सिंहाचा वाटा म्हणलं तर मॅथमॅटिक्स. सरांचं मॅथमॅटिक्स असं होतं, लेक्चरला मग पहिल्यांदा एक महिना तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात चालू होतं. पण ते एक महिन्यानंतर जवळपास जोपर्यंत क्लासला राहिलो तोपर्यंत आम्ही वहीला आणि पेनला कधीच हात लावला नाही. सरच्या क्लासला जोपर्यंत बसलो होतो, वैयक्तिक माझं सांगतो मी, मी कधीच कधीच वहीला आणि पेनला हात लावलेला नाही. सगळे तोंडपाठ गणित डायरेक्ट. तोंडपाठ म्हणजे कसं कॅल्क्युलेशन मनातले मनात इकडे तिकडं सरां त्यातल्यात म्हणजे सर सरांचे स्टेप आणि ते त्यानुसार गणित सोडून दिलो मी. तर मी कधीच एक महिन्यानंतर जवळपास मी पेनला आणि वहीला हातच लावला नाही मॅथचं. आणि इथं जेवढं झालं का ते चॅप्टर पूर्ण मी लगेच लायब्ररीमध्ये कव्हर करून घ्यायचो. त्यामुळे मॅथ म्हणजे इतकं परफेक्ट झालं की एकदम म्हणजे विषयच नाही करायला मॅथचा. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट मॅथच ठरतं, कारण की सगळे पोरं अं, बऱ्यापैकी अभ्यास मॅथ वगैरे त्याचाच करतात, पण कव्हर करणं आणि मॅथचे स्टेप वाईज कसं सोडवणं हे सगळं सरांकडून शिकलेलो आहे मी. ॲट म्हणजे चक्रवाढ सकट कधी पेन हात नाही लावला, एवढा हाडा म्हणजे चॅप्टर असून तो. त्याच्यामुळं मॅथचं एकदम बेसिक तुम्ही आले लेक्चरमध्ये ना, हे एकदम इम्पॉर्टंट म्हणजे एकदम योग्य वेळ आहे, कारण की ॲड पडणार आहे आता परत. त्याच्यामुळं कव्हर करून घ्या मॅथचा सिलेबस. त्यानंतर ग्राउंड बाबतीत कोणाला काही असं असलं ना डाऊट मनात दिसणार टार्गेट आहे आपल्याला पन्नासचा आकडा अगोदर सगळ्यात इम्पॉर्टंट. पेपरला काय पडेल हे माहीत नसतं, पण पन्नास हे आपल्याला ऑलरेडी दिसते ग्राउंडचे. सगळ्यात अगोदर सगळ्यात म्हणजे सगळ्यात महत्त्व ग्राउंडला द्यायचं की ते पन्नासला कसं अचीव करू आपण, पन्नासला कसं आपण अचीव करणार आहेत कसं नाही. त्याच्यामुळे टार्गेट असं ठेवा की ते पन्नासपैकी सत्तेचाळीसच्या खाली येणारच नाही मी ग्राउंड बाबतीत. आपल्या एक नगरच्या पोराचं बॅड लक आहे की आपले पोरं म्हणजे फक्त क्वालिफाय व्हायचा विचार करतात ग्राउंडला, पेपरला बसाय पुरता, ते कधीच नाही करायचं.
क्वालिफायचा विचारच नाही करायचा. आपलं टार्गेट असं तळतळ लागली पाहिजे की ते पन्नासमध्ये तीन मार्क कसं काय गेले आपले, हे सगळं तळतळ लागली पाहिजे ग्राउंडची. त्याच्यामुळे ना ग्राउंड अगोदर पूर्णपणे हातात घ्या. माझं कारागृहाचं ग्राउंड अगोदर पुणे ग्रामीण ग्राउंड झालं, एक महिना खंड पडला, मी ना प्रॅक्टिस नाही काहीच नाही काहीच नाही गेली आणि डायरेक्ट कारागृहाच्या ग्राउंडला गेलो. तर पुणे ग्रामीणला पंचायत ग्राउंड होतं आणि तिथं त्रेचाळीस ग्राउंड आलं माझं. तर त्रेचाळीस ग्राउंडवरती बसलो, पेपर हँडलिंगची सवय झाली बरोबर, कारण तीन चार पेपर झाले त्या अगोदर, एस आर पी एफ झालं, डाय ड्रायव्हर झालं. मूळ म्हणजे मी ड्रायव्हरला वेटिंगला आहे, एज वेटिंगला कोल्हापूरला. माझ्यापेक्षा एक महिन्यापेक्षा ते मुलगा वयाने मोठा आहे, त्याच्यामुळे त्याचं सिलेक्शन झालं, माझं झालं नाही. तिथं पण पेपरला मार्क चांगले होते, पण चला बॅड लक म्हणलं, चला लढूया आपण परत. मला असं वाटलं की परत पूर्ण भरतीच लढावं लागते काय, पण झालं शेवटच्या टप्प्यात कारागृह काम. त्याच्यामुळं आणि हे सगळं शक्य म्हणजे सरांच्या आशीर्वादामुळेच झालं. त्याच्यामुळे सरांचे खूप खूप धन्यवाद आणि थांबतो.